पीतल भांडे में नहीं, पीतल के पतीले में पपीता पीला पीला. हसो मत, हसो मत. ए चल मग, चल सुरू सुरू. पतीले में
पपीता पीला पीला, पीतल में पतीला में पीला पीला.
आता आम्ही एक नवीन गेम खेळतोय आणि तो सगळ्यांना खेळायला मिळणार आहे आणि म्हणायचंय फक्त पीतल के पतीले में पपीता पिला पिला. एकाच दमात पाच वेळा म्हणून दाखवायचंय. अडखळल्यानंतर out. Your time start now.
पीतल के पतीले में पपीता पीला पीला, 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 पीतल के पतीले में पपीता पीला पीला.
दोनदा अडखळली. कीप it up. चांगला प्रयत्न झालेला आहे. आता बघूया ची बारी. कविता, चल तू प्रयत्न कर. प्रयत्न अंती परमेश्वर. चल प्रयत्न. एकदा, दोनदा. नाही असत. चल, म्हणलीच नाही अजून ती. चला, कॅमेरा इकडं. म्हणे. Try try, don't cry.
कच्चा पापड पका.
छान प्रयत्न केलाय. चला, आत्ताच्या डावाची या.
पोरी आहेत की.
पीतल भांडे में नहीं, पीतल के पतीले में पपीता पीला पीला. हसो मत, हसो मत. ए चल म्हण कविता. Serious, serious now, serious now. पीतल के. चल सुरू सुरू. पतीले में
पपीता पीला पीला, पीतल में पतीला में पीला पीला.
नंतर कच्चा पापड नाही ते नंतर. पीतल के पतीले में पपीता पीला पीला.
के पतीले में पपीता पीला पीला.
म्हण सुरू.
नाही मॅम. पीतल में पतीले में.
कुठे ताई ये हिप्पी पुर्रे.
पितळेच्या पातेल्यात पपई.
ए बरं, पितळाच्या पातेल्यात पपई पिवळी पिवळी.
हिंदीचं मराठी वर्जन आहे.
म्हणच तू, चल. पीतल के पतीले में पपीता पीला पीला.
कमान कमान कमान.
पीतल के पतीले में पपीता पीला पीला. चला, काउंट डाऊन, काउंट डाऊन.
तू दोनदा पण मी दोनदा. काय पीतल में पीतल.
चला सुरू. आता ह्या ताई. पपीता पीला पीला.
पीतल के पतीले में पपीता पीला पीला, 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 पीतल के पतीले में पपीता पीला पीला.
पण ऐका, पण ताईंनी चांगला गुड एफर्ट्स दिलेला आहे इथे आणि चार वेळा करेक्ट म्हणलेलं आहे. ए ए, ह्यांच्यातलं विनर कोण आहे सांगा तरी. हा, चला आता.
काय संबंध आहे बायकांचं खेळ? आमचा काय संबंध आहे?
होय, महिला महोत्सव आहे, असं काही नाही. All family get together.
Family हा.
फॅमिली फन आहे. चला, म्हणू शकता तुम्ही. चला, सुरू.
आम्ही नाही म्हणणार.
पिला पिला.
पिला पिला, पीतल के
पतीले में पपीता पिला पिला.
पपीता पिला पिला, पीतल के पतीले में पपीता पिला पिला.
अजून एकदा.
पीतल के पतीले में पपीता पिला पिला.
तात्या पॉज घेत घेत म्हणतायत.
पीतल के
पतीले में पपीता पिला पिला.
पतीले में
हा, चला, तात्यांनी बरोबर म्हणलंय. अशा प्रकारे छान असा आजचा व्हिडिओ झालेला आहे. आम्ही खूप हसलोय. तुम्हालाही हा व्हिडिओ नक्की आवडेल. आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.